Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुपौर्णिमेसंबंधीच असणार आहे, कारण येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे गुरुपौर्णिमा. आता गुरुपौर्णिमा या वर्षी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे हा शुभ योग म्हणायला हरकत नाही. आता आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे असायलाच हवे. आता आपण जन्माला येतो तेव्हा आपले आई वडील आपले गुरु असतात. या व्यतिरिक्त आपण जेव्हा शालेय शिक्षण घेतो तेव्हा आपले शिक्षक आपले गुरु असतात आणि प्रत्येक जण आपल्याला काही ना काही शिकवत असतो. तसंच हे आयुष्य जगण्यासाठी किंवा आयुष्याला प्रत्येक समस्येला जेव्हा आपल्याला सामोरं जावं लागतं तेव्हा योग्य ते मार्गदर्शन मिळण्यासाठी देखील एका खास गुरुची आवश्यकता असते. आणि म्हणूनच आपल्याला जर हा मनुष्य देह लाभलेला आहे तर आपण गुरु नक्कीच करावा. आता प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात. काहींना गुरुमंत्र देखील मिळालेला असतो, पण ज्यांनी अजूनही गुरु केलेला नाही त्यांनी स्वामींनाच आपलं गुरु मानावं. स्वामीच सगळं काही आहे असं समजावं आणि स्वामींना आपलं गुरुपद द्यावं. बघा, जेव्हा आपण स्वामींना आपलं गुरु मानतो तेव्हा आपलं सगळं काही जे आहे ते सगळं स्वामी महाराज सांभाळून घेतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांना गुरु नक्कीच बनवू शकतात. आता तुम्ही म्हणाल की आम्ही असंही स्वामींची सेवा करतो, मग गुरु बनवणं गरजेचं आहे का? तर हो, गुरु बनवणं गरजेचं आहे. आता गुरु बनवण्यासाठी फार काही मोठी विधी नाही, अगदी छोटीशीच विधी आहे. त्या संबंधीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर मी घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून जेव्हा तो नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आता गुरु आपल्या आयुष्यामध्ये का गरजेचा आहे? तर बघा, तुम्ही गुरुचरित्र parayan केलं असेल किंवा नसेलही केलं तरी कुठून तरी तुम्ही ऐकलं असेल की गुरु करा गुरु करा, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, त्याचा जन्म वाया गेला. आता हा जो मनुष्य देह आपल्याला लाभलेला आहे तो असं म्हटलं जाते की चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जेव्हा आपण फिरून येतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला मनुष्य देहाची प्राप्ती होते. आणि मनुष्य देह जर आपल्याला लाभलेला आहे तर नक्कीच आपण गुरु करायला हवा, गुरूंची सेवा करायला हवी, तेव्हाच आपलं जीवन सार्थकी लागतं. त्यामुळे स्वामींना नक्कीच तुम्ही गुरु बनवू शकतात. आता गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. आता इतर वेळेसही आपल्याला सेवा करायचीच आहे, पण काही खास कारणास्तव जर आपण काही सेवा केल्या, काही नियम पाळले तर निश्चितच त्याचं फळही आपल्याला द्विगुणित रूपाने मिळत असतं. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्याला गुरु दक्षिणा द्यायची आहे. दक्षिणेच्या रूपामध्ये जर आपण सेवा दिली तर निश्चितच स्वामी महाराज आपल्या डोक्यावरचा हात कधीही काढून घेणार नाही. आता सेवा म्हटलं तर खूप प्रकारच्या सेवा आहे आणि काही सेवेंना अतिशय वेळही लागतो. म्हणजे काय तर आपली इच्छा असते सेवा करण्याची, पण वेळेअभावी आपल्याला त्या सेवा करणं शक्य होत नाही किंवा काही सेवेंचे नियम हे थोडेसे कडक असतात, म्हणजे ते पाळणं आपल्याला शक्य होत नाही. म्हणूनच आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त पाच मिनिटाची सेवा सांगणार आहे, जी केल्याने तुम्हाला गुरुचरित्र parayan करण्याचं जे काही फळ आहे ते देखील प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला जे असं वाटत असतं की आपल्याकडे वेळ नाही, सेवा होत नाही, तर जी काही अपराधाची भावना आहे ती देखील तुमची निघून जाणार आहे. तर ती सेवा कुठली आहे, त्याचे नियम काय आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे. पण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, स्किप केल्याने संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर बघा, सेवा कुठली करायची आहे किंवा कधीपासून सुरू करायची, तर गुरुपौर्णिमेसाठी आपल्याला गुरूंचीच सेवा करायची आहे आणि गुरुची सगळ्यात मोठी सेवा म्हटलं तर गुरुचरित्र parayan आहे. पण गुरुचरित्र parayan करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. अर्थात ज्याला parayan करणं शक्य आहे त्याने नक्कीच गुरुचरित्र parayan करावं. पण आपण सांसारिक माणसं आहोत, जबाबदाऱ्या आपल्या अंगावर असतात, नोकरी, व्यवसाय या सगळ्या गोष्टींमुळे इच्छा असूनही parayan करता येत नाही. तर मग अशा वेळेस तुम्हाला फक्त पाच मिनिटाची सेवा अतिशय पण मग अशा वेळेस तुम्हाला गुरुचरित्र पारायणाऐवजी फक्त पाच मिनिटाची सेवा देखील तितकंच फळ देऊन जाणार आहे. फक्त ती सेवा करत असताना विश्वासाने करा, मनापासून करा, निश्चितच तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होईल आणि स्वामी महाराज देखील तुमचे गुरु बनतील आणि तुमचा शिष्य म्हणून देखील स्वीकार करतील. तर ती सेवा कुठली आहे, तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्र अवतारणिका वाचायची आहे, त्यासोबतच स्वामी चरित्र अवतारणिका देखील वाचायची आहे. आता ही जी अवतरणिका आहे त्यामध्ये काय दिलेलं आहे, तर बघा, ज्यांनी यापूर्वी वाचलेलं आहे किंवा दररोज देखील काही जण वाचतात तर त्यांना त्यामध्ये काय दिलेलं आहे ठाऊक आहे, तरीही थोडक्यात सांगते. तर बघा, गुरुचरित्राचे एकूण एक ते त्रेपन्न अध्याय आहे. त्यामध्ये मुख्य जे अध्याय आहे ते एक ते बावन्न आहे आणि त्रेपन्न जो अध्याय आहे त्यामध्ये प्रत्येक अध्यायाचं महत्त्व थोडक्यात सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारची ती अवतरणिका आहे, सारांश एका ओळीमध्ये सारांश सांगितलेला आहे की नेमकं पहिल्या अध्यायात काय आहे, दुसऱ्या अध्यायात काय आहे. तर अशाच प्रकारची अवतरणिका ज्या त्रेपन्न अध्यायामध्ये दिलेली आहे तीच अवतरणिका आपल्याला दररोज गुरुपौर्णिमेपर्यंत वाचायची आहे. यामध्ये देखील पहिल्या अध्यायात काय आहे, दुसऱ्या अध्यायात काय आहे, असं बावन्न अध्यायापर्यंत नेमकं त्यामध्ये काय दिलेलं आहे हे त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. एकंदरीत आपल्याला गुरुचरित्र parayan केल्याचं फळ या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आता ही गुरुचरित्र अवतरणिका तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळेल, त्या ठिकाणाहून तुम्हाला वाचायचे आहे. आणि जर समजा तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही ते विकत घ्या किंवा अगदीच ऑप्शनच नाही तर मग तुम्ही मोबाईलवर सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देखील मिळून जाईल. पण शक्यतो सेवा ज्या काही आहे त्या मोबाईलवरून वाचून करण्यापेक्षा पुस्तकातून वाचून केल्या किंवा एका कागदावर लिहून घेतला आणि तशा पद्धतीने केल्या तर निश्चितच चांगलं राहील. पण जर ऑप्शन नसेल तर तुम्ही मोबाईलमधून वाचू शकतात. अशा प्रकारे गुरुचरित्र अवतरणिकेची पाच मिनिटाची सेवा तुम्हाला करायची आहे. आता हे वाचण्यासाठी फक्त पाच ते दहा मिनिटच लागतात, पण जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर निश्चितच तुम्हाला थोडाफार इकडे तिकडे वेळ लागू शकतो, त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही पकडून चला. त्यासोबतच तुम्हाला स्वामी चरित्र अवतरणिका देखील वाचायचं आहे. स्वामी चरित्र अवतरणिकेचं देखील तसंच आहे. जसं स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय आहे आणि त्या एकवीस अध्यायामध्ये शेवटच्या अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाचं महत्त्व दिलेलं आहे, तशाच पद्धतीचे ह्या अवतरणिकेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर स्वामी चरित्र parayan जे आहे ते केल्याचं पुण्य आपल्याला अवतरणिका वाचल्याने मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत गुरुचरित्र अवतरणिका आणि स्वामी चरित्र अवतरणिका हे दोन्ही वाचायचं आहे. हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात पाहायला मिळेल, नाही तर मग तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोबाईलवर बघून वाचू शकतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल की सेवा नेमकं कुठली करायची. आता सेवा कोणी करावी तर बघा, महिला, पुरुष, विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती, वृद्ध महिला, विधवा महिला कुणीही ही सेवा नक्कीच करू शकतं. या ठिकाणी कुठलाही नियम नाही. फक्त नियम सांगायचं झालं तर मासिक धर्म असेल तर मग तुम्ही सेवा करू शकत नाही. यासोबतच बरेच जण म्हणतात की मासिक धर्म आहे मग मोबाईलमध्ये बघून वाचू शकतो का, तर असं काही करू नका. कारण मासिक धर्म चालू असेल, सूतक चालू असेल तर आपण फक्त नामजप करू शकतो, पण वाचन वगैरे तुम्ही शक्यतो करण्याचं टाळा. त्यामुळे ते चार दिवस स्किप करा किंवा मग सूतक असेल तर ते दिवस तुम्ही स्किप करा आणि पुढे पुन्हा कंटिन्यू सेवा करू शकतात. आता सेवेला सुरुवात कधीपासून करायची, तर तुम्ही जर आजपासून हा व्हिडिओ बघत आहात तर मग आजपासून तुम्ही करायला हरकत नाही. म्हणजे जेव्हा कधी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे तेव्हापासून तुम्ही सुरुवात करा. भलेही गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून सुरुवात करा आणि तिथून पुढे कंटिन्यू जरी तुम्ही हे वाचन केलं, नित्यसेवेचा एक भाग म्हणून ही सेवा जर केली तर त्याचं फळ तुम्हाला निश्चितपणे प्राप्त होणारच आहे. आता याचे नियम काय आहे, तर नियम सांगायचं झालं तर गुरुचरित्र parayan जे आहे त्याचे नियम फार कडक असतात. म्हणजे जे आपण सात दिवसांचं parayan करतो त्याचे नियम फार कडक असतात. जसं की मांसाहार तर प्रत्येक सेवेत वर्ज्यच असतो, पण ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं मुख्य म्हणजे. त्यानंतर दुसऱ्यांच्या घरचं खाणं पिणं चालत नाही, त्यासोबतच खाण्यापिण्याचे देखील बरेचसे नियम आहे. तर ते जे काही नियम आहे ते या ठिकाणी आपल्याला लागू पडत नाही. पण कुठलाही नियम या ठिकाणी नाही पाळला तरीही चालणार आहे. फक्त मांसाहाराचा नियम मात्र कडकडीत पाळायचा आहे. तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही. बऱ्याच जणांच्या घरामध्ये अशी समस्या असते की आम्हाला parayan करायचं आहे पण मांसाहार घरामध्ये लागतो म्हणजे लागतोच. तर मग अशा वेळेस तुम्ही गुरुचरित्र parayan घरामध्ये जर मांसाहार बनत असेल तर करूच नका. पण अवतरणिका जर तुम्हाला वाचायची आहे तर मग तुम्ही स्वतः मांसाहार हा बंद करायचा आहे, मांसाहार हा तुम्ही करायचाच नाही. पण घरातले जर ऐकतच नसतील तर मग तुम्ही सकाळी सेवा वगैरे करून घ्या आणि तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही त्यांना बनवून देऊ शकतात, पण तुम्हाला मात्र हा जो काही मांसाहार आहे तो करायचा नाही. आता या ठिकाणी आपण मांसाहार करायला प्रोत्साहन देत नाही, पण काही कुटुंब असे असतात की त्या ठिकाणी महिलांचं वगैरे ऐकलं जात नाही आणि मग अशा वेळी समस्या निर्माण होते. त्यामुळे त्यांच्यासाठी हा हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. आता नियम काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, कधी सुरू करायचं हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता वेळ कुठली ठरवायची तर बघा, वेळ शक्यतो एकच ठेवा. सकाळी जर वाचणार असाल तर दररोज तुम्ही सकाळी वाचा, संध्याकाळी वाचणार असाल तर संध्याकाळी वाचा. पण जर तुमची शिफ्टमध्ये ड्युटी असेल, कधी सकाळी, कधी दुपारी, कधी रात्री, तर मग तुमची शिफ्ट नुसार किंवा ड्युटीनुसार तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकता. तसाही या ठिकाणी काहीही नियम नाही. वाचन करत असताना कोणाशी बोलू नये, काळे वस्त्र परिधान करू नये, हे नियम जे काही दोन चार आहे ते तुम्हाला पाळायचे आहे. तर स्वामी भक्त हो, गुरुपौर्णिमेपर्यंत ही पाच ते दहा मिनिटाची सेवा नक्कीच करून बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला सेवा ही करून पाहावीच लागणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.